बारीक गोष्ट, एक तर त्यांची आई आणि मी म्हणजे आमचं असं बॉन्डिंग होतं. त्या होत्या मामी माझ्या, परंतु प्रत्येक गोष्ट माझ्या आईपेक्षाही मी जास्त आणि एका मैत्रिणीपेक्षाही जास्त त्यांना शेअर करायचो. आणि ही गोष्ट म्हणजे आमची माझ्या भरतीच्या अगोदरपासून आमचं शेअरिंग होतं. यांच्या आईने जे कष्ट केले, त्यांनी एकतर त्यांच्या माहेरचे म्हणजे त्यांच्या भावासहित सर्वांना एका जाग्यावर आणणे आणि पुढे नेणे हे काम त्यांच्या आईने केले. तदनंतर जर बघितलं मधला काळ, यांचा विवाह झाला, यांच्या तिन्ही सुना अल्पशिक्षित होत्या. त्या तिन्ही सुनांचे शिक्षण भावशिंगपुऱ्यामध्ये इंदू मामींनी करून घेतलं. त्यातल्या त्यात प्रत्येक सून ही 12वीच्या पुढेच, आणि ज्या आता म्हणजे बंडू पगारेंच्या फॅमिली ज्या बसल्यात त्या मला वाटतं MPhil झालेल्या आहेत. म्हणजे जी बाई 7वी पास होती, लग्न झाल्यानंतर सासूच्या आशीर्वादाने आणि नवऱ्याच्या साथीने MPhil झालेली आहे. बंडू पगारे साहेब हे भरतीच्या वेळेस अतुल भाऊ म्हटले त्या हिशोबाने ग्रॅज्युएट होते, परंतु नंतर त्यांनी शिकत शिकत ते इथं आले. इथं आल्यानंतर त्यांनी LLB केलं. आज ते ॲडव्होकेट आहेत पगारे साहेब. आता पगारे साहेबांची फर्स्ट इनिंग आणि सेकंड इनिंग, फर्स्ट इनिंग खूप आमची म्हणजे एकतर तसं जर बघितलं तर आमची फर्स्ट इनिंगच खूप छान होती. म्हणजे नोकरीच्या अगोदरचा काळ, त्या काळामध्ये सकाळी खाल्ल्यानंतर संध्याकाळी मिळेल का नाही याची गॅरंटी नव्हती, परंतु माणूस हा माणसात खूप होता. प्रत्येक माणूस हा माणसाजवळ होता. आताचा हा काळ असा आहे की तुम्ही ही गॅरंटी आहे का मरेपर्यंत तुम्हाला कमी पडणार नाही, पण माणूस थोडा दुरावत चालला आहे. आणि आम्ही हेच प्रयत्न केले की माणूस कसा बांधता येईल. मधला जो काळ आहे नोकरीपासून तर आतापर्यंतचा, हा काळ म्हणजे फक्त निव्वळ निव्वळ बांधणी करण्यात गेला आहे. आता याच्या पुढचा काळ मी पगारे साहेबांना व पगारेताईंना एकच सांगेल की जे जीवन आपल्याला अगोदर मिळालं नाही, स्वच्छंद जगणे, काय म्हणजे जेवढं स्वच्छंद जगता येईल तेवढं स्वच्छंद जगा. तारुण्यामध्येही SRPमध्ये असल्यामुळे आपलं वैवाहिक जीवन आपल्याला एकदम व्यवस्थित व्यतीत करता आलं नाही.
आणि मधला काळ जो आहे लेकरांचं करण्यात गेलं. आता तरी मला हे वाटतं की तुम्ही म्हणजे सेकंड इनिंग, थर्ड इनिंग अशी अशी जगा की कमीत कमी सुरुवातीचे 2-3 वर्ष जोपर्यंत आपल्या गुडघ्यामध्ये त्राण आहे उभं राहण्याचं आणि फिरण्याचं, तोपर्यंत तरी तुम्ही कमीत कमी आपलं तारुण्याचा काळ जगून घ्या. कारण कंडिशन काय आहे माहिती का, आपण कितीही करीत गेलो, समजा जर आपल्याला वाटलं की मला कमवायचंच, म्हणजे निव्वळ कमवून कमवून करणार काय आहे, इथंच ठेवून जाणार आहोत, परंतु आपलं जे जीवन जगणं जे ते राहून जाईल. काय माझी प्रत्येक माझ्या मित्रांनाही एकच सांगणं आहे, फक्त तुमची सर्वात महत्त्वाची संपत्ती असेल ते सर्वात महत्त्वाचं तुमचं शरीर आणि तदनंतर तुमची पत्नी आणि तुमच्या पत्नीची प्रकृती. तुम्हाला कुठलीच संपत्ती तुमच्यासोबत येणार नाही. ज्या बाईने आपलं अख्खं आयुष्य आपलं करण्यात घालवलं त्या बाईला तुम्ही म्हणजे सेवानिवृत्तीनंतर ज्या तिच्या सुप्त इच्छा आहे त्या पूर्ण कराव्या. आता मला वाटतं पगारे साहेब हे उद्यापासूनच एखाद्या वेळेस कोर्ट जॉईन करतील काय, तर माझं एकच म्हणणं आहे त्यांना की आजपर्यंत म्हणजे आज दुपारी 12 वाजेपर्यंत आपण कंटिन्यू नोकरीच केली, पण इथून पुढे कमीत कमी मी हे म्हणणार नाही की मुलांना वेळ द्या, नातेवाईकांना वेळ द्या किंवा इतर नातवंडांना वेळ द्या. माझं एकच म्हणणं असेल की प्रथम तुम्ही तुमच्या पत्नीला वेळ द्या, तुमच्या राहिलेल्या सुप्त इच्छा अगोदर पूर्ण करा. बाकी गोष्टी भरपूर काही झाल्यात, असं काहीच नाही का आपण काही केलं नाही. संपूर्ण सर्व्हिस इमाने इतबारे केलेली आहे. म्हणजे लोकांना वाटतं पोलीस आहे, हा ट्रॅफिकमध्ये आहे, हा LCBला होता, म्हणजे ह्या व्यक्तीनं जिल्ह्याला आल्यानंतर अशी कुठलीच शाखा नाही कधी सोडली. जी क्राईम ब्रँच जी आहे, क्राईम ब्रँचला नोकरी करण्याकरता इथले खूप रती महारथी मागं पडतात. या माणसाने 2 वर्षे क्राईम ब्रँच करून सोडलं आणि साईड ब्रँचला गेले. म्हणजे याच्याहून तुम्हाला लक्षात येईल की जिथे म्हणजे लोकांना वाटतं की मलाई आहे, हे मलाईचा प्रश्न नसून फक्त आणि फक्त पाण्यावर जगणारी व्यक्ती म्हणजे बंडू यादव पगारे. तर माझं हेच सांगणं आहे सर्व मित्रमंडळीलाही, माझे बरेचसे मित्र आता समोर उभे आहेत आणि यांच्याविषयी सांगायचं म्हणजे किती सांगावं ते कमीच आहे. फक्त महत्त्वाचे मुद्दे बोललो. आता बऱ्याच जणांना बोलायचं आहे. फक्त पगारे साहेबांना माझी एकच विनंती आहे की कृपा करून जास्तीत जास्त वेळ पत्नीला द्या. कारण कसं आहे, आई आणि वडील त्यांची जबाबदारी आपण पुरेपूर पार पाडली. आता ते आपल्यात नाही तर आपण आता कमीत कमी आपलं जास्तीत जास्त म्हणजे वेळ आपला हा पत्नीला देण्यात जावा आणि होता होईल तेवढं जे आयुष्य आपण जगलो नाही ते आयुष्य आपण इथून पुढे जगावं. माझा गळा भरून येण्याचं कारण एकच आहे की आमचे बंध, ऋणानुबंध जे असे आहेत ते नात्याचे नाहीत. आमचे नातं हे खूप लांब आहे. फक्त हे ऋणानुबंध जे आहेत आमचे, त्यांची आई, त्यांचे वडील आणि बंडू पगारे, लक्ष्मीकांत पगारे. हा बंडू पगारे फक्त माझा मित्र आहे. हा नातेवाईक म्हणून बंडू पगारेला गणित नाही. त्यामुळे म्हणजे आमचं नातं आतापर्यंत म्हणजे जवळजवळ 35 वर्ष, म्हणजे भरतीच्या अगोदर 1-2 वर्ष म्हणजे आम्ही दोघं व्यायामशाळेत होते तेव्हापासून ते त्यानंतर जे आमचं नातं सुरू झालं एक म्हणजे मला वाटतं मार्च 1990ला, जे की भरतीच्या वेळेस आम्ही सोबत व्यायाम करून त्यांची एक अर्धा इंच छाती कमी भरली म्हणे CRPला. त्यामुळे त्यांची इच्छा नव्हती का भरतीला उभं राहायचं. दाजी तुम्हाला कॉल काढा म्हटलं, मी संभाजी व्यायामशाळेला असताना ते म्हणे दाजी म्हणजे मला माझी छाती भरत नाही म्हणे. मग नंतर त्यांना म्हटलं तुम्ही एक काम करा, तुम्ही कॉल काढा आणि या. कॉल काढल्यानंतर सकाळी 5 वाजता येणे, व्यायाम करून परत मी माझ्या माती कामाला जाणे आणि त्यांनी त्यांच्या इकडे काही काम असेल त्या कामाला जाणे. परत संध्याकाळी 6 वाजता व्यायामशाळेत येणे, परत आपला जो व्यायाम आहे तो करणे. आणि महत्त्वाचा मुद्दा एक की आम्ही अशा काळामध्ये भरती झालो का ज्या काळामध्ये भरती होणं अशक्य होतं बगर वशिल्याचं, आणि त्याच काळामध्ये आम्ही दोघंही आमच्या आईवडिलाच्या आशीर्वादाने आणि स्वतःच्या मेहनतीने भरती झालो आणि इथपत आलो. आता महत्त्वाचा मुद्दा एकच आहे, इतर कोणाला बोलायचं नाही बोलावं. माझे 2 शब्द इथे संपवतो. जय हिंद.
पगार सर, तुम्ही आता पोलीस खात्यातून निवृत्त झालं तर काय म्हणाल?
मी पोलीस उपनिरीक्षक बंडू यादवराव पगारे पोलीस खात्यामध्ये 35 वर्ष 2 महिने सेवा करून आज रोजी सुखरूपपणे सेवानिवृत्त झालो आहे. त्याबद्दल मी खूप समाधानी आणि माझ्या नोकरीच्या सक्सेसमध्ये म्हणजे यशस्वी करण्यासाठी माझ्या पूर्वजांचा, माझ्या आईवडिलांचा, माझ्या पत्नीचा, माझ्या कुटुंबाचा जो मला हातभार, सहभाग, सहकार्य मिळालं त्याबद्दल मी त्यांचा सुद्धा खूप ऋणी आहे. माझी मित्रमंडळी, सगळे सोयरे, सोबत असलेले अधिकारी व अंमलदार यांनीही मला वेळोवेळी मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो. दुःखाच्या नोकरीत तर मला दुःखाचा काळ कधी आलाच नाही, कारण आपण सकारात्मकतेने नोकरी करत होतो. परंतु ज्या ज्यावेळी समजा काही छोटासा मोठा काही अडचण आली तर त्यावेळी मला वरिष्ठांचं योग्य मार्गदर्शन मिळत गेलं, ज्यामुळे मी माझी 35 वर्ष 2 महिन्याची नोकरी सुखरूप निष्कलंकपणे पार करू शकलो.
तुमचं पोलीस खात्यातील एखादा अविस्मरणीय क्षण वगैरे?
अविस्मरणीय क्षण म्हणजे मी 2007मध्ये कंट्रोलला RTPC असताना खैरलांजीचा जो प्रकार झाला होता आणि त्यावेळेस आपल्या शहरामध्ये जी दंगल उसळली होती त्यावेळेस मी कंट्रोल RTPC असताना शहरामध्ये एकदम शांततामय वातावरणामध्ये कर्फ्यू होता, परंतु एकदम शांततामय वातावरणामध्ये त्यावेळेचे वरिष्ठ अधिकारी, पब्लिक रिलेशन, सामाजिक सलोखा यामुळे त्यावेळेचं वातावरण हाताळण्यामध्ये आम्हाला खूप मोलाचं सहकार्य वरिष्ठ अधिकाऱ्याच्या मार्गदर्शनाने प्राप्त झाले होते.
त्यावेळेस उद्धव कांबळे, उद्धव कांबळे होते
बरोबर, हा, क्रांती चौकला PI होते
हां. अजून मग बोल.
या पोलीस प्रशासकीय सेवेमध्ये नवीन जे युवक येत आहेत तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नवीन युवकांना माझा हा संदेश राहील की त्यांनी आजचं जे मीडिया आहे किंवा मार्केटमध्ये जे काही वस्तू फास्ट पसरत आहेत त्याला बळी न पडता आपली नोकरी सुरक्षितपणे कशी पार पाडली जाईल, आपले कुटुंब याचा जर समोर आपण विचार ठेवून नोकरी केली तर आपण जे संकटामध्ये अडकतो त्या संकटामध्ये अडकू शकत नाही आणि आपली नोकरी व्यवस्थित पार पडू शकतो.
पोलीस खात्यामध्ये तुम्हाला वरिष्ठ अधिकाऱ्यांचं सहकार्य कसं मिळत गेलं?
वरिष्ठ अधिकारी आम्हाला गुरुप्रमाणे सहकार्य करायचे. ज्या ठिकाणी समजा तुम्हाला काही अडचण जाणवली त्या ठिकाणी बिलकुल आम्हाला ते योग्य मार्गदर्शन करून त्यातून कसा पर्यायी मार्ग निघेल आणि आपण त्या छोटं मोठं काही संकट जर आलं ते आपण कसं बाहेर पडू याचं ते बिलकुल बिनदिक्कत मार्गदर्शन आम्हाला करायचे, ज्यामुळे आम्ही नोकरी सुरक्षितपणे करू शकतो.
पोलीस भरतीमध्ये तुम्ही कोणत्या साली?
मी 1990च्या एप्रिल महिन्यामध्ये पोलीस खात्यात भरती झालो.
बरं. तुमचे मित्र वगैरे त्यावेळेचे कोण?
मित्र माझे सुखदेव लोखंडे जे सध्या आता ग्रामीणला PSI आहेत, अशोक नरोडे जे सध्या सिटीला सहाय्यक फौजदार आहेत, त्याच्यानंतर निवृत्ती सुरळकर ते सध्या रिटायर आहेत, गडलिंगे साहेब ते आमच्या सोबतचेच आहेत, गंगावणे, नंदू नरोडे, अशोक काळे, कल्याण चव्हाण, सुरेश उसरे, आमची खूप मोठी आम्ही अतुल आमले, श्याम मोहाळ, आसिफ शेख, FM Pathan, हे आमची सगळ्या औरंगाबादचा एक ग्रुपच होता. एकदम आम्ही युनिटीने त्यावेळेस राहायचो.
निवृत्तीनंतर आता तुम्ही काय करायचं ठरवलं?
मी आता माझं LLB झालेलं आहे. मी होता होईल तेवढं समाजाची सेवा आणि वकिली व्यवसायामध्ये उतरण्याचा प्रयत्न करणार.
घरच्यांना वेळ केव्हा देणार मग?
घरच्यांना वेळ काय, आता ते 24 तासाची नोकरी नसणार आहे, 10 ते 6, त्याच्यानंतर फ्री.
बरं. बरं.